नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कुठलं काय जे काय सगळं सांगा.
हा हा जेवण व्यवस्थित, चहा व्यवस्थित, मजा पाणी सगळं अगदी टापटीप आहे.
जेवण कसं मिळतं तुम्हाला? मिळते का टायमिंगला?
अगदी आंघोळीचं संडासचं सगळं शिस्त आहे. सगळं चांगलं आहे म्हणून सांगा.
चांगलं चाललं
होय, चांगलं चाललं आम्हाला.
हां.
कोण आहे माहेरचं करत नाही एवढं केलंय, होय का नाही? माहेरचं माणसाने विसरून टाकलंय आम्ही, गावातली माणसं विसरून टाकलंय.
चांगलं सही चांगलं करा.
सोय चांगलं करायला.
पाहुणा आला तर घरात.
माझं नाव रागिनी कांबळे, बस्तवाडहून आलेलं आहे. आम्ही इथं कारखान्यामध्ये सगळे सोय सुधारणा व्यवस्था चांगली केलेली आहेत.
हां.
खाण्यापिण्याची, लहान मुलांची, गरम पाण्याची सगळी व्यवस्था चांगली केली आहे. सरकारने आम्हाला मदत करावी हीच आमची. नातेवाईक फोन केलता.
हां.
आमचा आशीर्वाद त्यासनी लाभो, वर्षानुवर्ष असंच तिने पण आम्हाला साथ द्यावं हीच आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
हां.
व्यवस्थित देतात आम्हाला चहा नाश्ता वगैरे.
तुमचं तारीख
आता आम्ही येऊन तरी नऊ दिवस झाले.
आम्ही आज आमचं दहावा दिवस आहे.
ह्यांनी दहा दिवस झाले, मी नऊ दिवस झाला आलोय. अं, कारखान्यात आम्हाला भरपूर सोय झाल्या. म्हणजे आम्ही गेली दोन हजार पाच पासून इकडे येत आहोत. दोन हजार पाच ला, एकोणीस ला, एकवीस ला, आता हा चोवीसचा म्हणजे महापूर आलाय. आम्ही आलोय सलग चार वर्ष इकडं. मग गेल्या वर्षी आम्हाला तेवढं जरा म्हणजे बाथरूमची वगैरे सोय नव्हती. या वर्षी केले दादानी आमच्यासाठी भरपूर केले, घाटगे साहेबांनी. आणि जेवणाची पण खूप चांगली व्यवस्था करतात. सगळं जेवण गरम गरम वाढते, शिळं काही वाढत नाही. आणि आज उपवास सोमवार पहिला, श्रावणातला पहिला सोमवार असल्यामुळं न- म्हणजे फराळाची पण व्यवस्था केली, चहा दिले दोन वेळा. अं, आता संध्याकाळी पण आणि सगळं जेवण असते, चहा असते. दादाने आम्हाला खूप मदत केली, त्यांचं मनापासून आभार.
किती एक वर्ष आलंय तेवढं वर्ष आम्ही बी आलंय. जेवणाचं सूट केल्या, चहा भगर पण दिल्या, जेवाचा भरपूर लागलंय.
मला वाटतंय की प्रधान पंधराशे रुपयाची जी योजना ती म्हणजे अंमलात आणली, पण आम्हाला असं वाटतंय की घाटगे सा- घाटगे साहेबांनी आम्हाला पंधरा हजार दिल्याप्रमाणे आहे.
हा
म्हणजे ज- गेले आम्ही दहा वर्ष झालं इथं, अं, दहा दिवस झालं इथं आलोय की नाही, ते पंधरा हजार नव पंधरा लाख पोचल्यावानी झालेत आम्हाला.
हा पोचल्यावर झालंय.
एवढा आम्हाला आधार मोठा त्यांनी दिले, त्यामुळे त्यांचं शतशः ऋणी राहणार आम्ही.
शिवाजी कोळी, राजापूरवाडी. सगळं सोयी मिळाल्या आम्हाला. वैरण, पाणी, भरडा सगळं झाल्या.
जनावरांची पण खूप अं, त्यांनी व्यवस्था केली आहे. तर जनावरांना सकाळी तर भरडा भेटते जनावरांना.
पोटाच्या सगळ्या
जनावरांना पाणी पुर मुबलक आहे. भरडा पण व्यवस्थित रोज रोज अ, स- पावतीप्रमाणे सगळं व- वैरण भरडा वगैरे सगळं देतात.
केला
त्यामुळं जी माहेरची करणार नाही तेवढं इथं आमची सोय झाल्या.
झालंय.
त्यामुळं हे आमचं माहेर घरच आहे.
हा.
पायापा कृष्णा मांग, राजापूर. आम्ही पूरग्रस्त म्हणून इथं गुरुदत्त कारखान्यावर उपस्थित आहे. आम्ही प्रत्येक अ, महापुरामध्ये आम्ही इथंच येतो. आमचे सर्व लोक आणि जनावरं सगळ्या शिस्त होते. आम्हाला जेवणा खाण्याची इथं काही कम कमतरता नाही. चहा नाश्ता सगळे मिळते आम्हाला इथं.
हं.
वैरण, पेंड सगळं मिळतं आहे.
हं. आता किती?
तर नऊ दिवस झाला आम्ही आलो.
हां.
खाना बोलते.
हं.
नमस्कार, मी आशाराणी गायकवाड, आरोग्य सेविका, प्राथमिक आरोग्य केंद्र टाकळी. अ, आमच्या रोटेशन वाईज ड्युटी आहेत. म्हणजे डेला तीन ते चार स्टाफ असतात आणि नाईटला दोन स्टाफ असतात. आतापर्यंत म्हणजे पेशंट आल्यापासून आठ ते दहा दिवसात जवळजवळ चारशे ते साडेचारशे लोक रुग्ण झालेले आहेत. म्हणजे पूरग्रस्त लोकांचं म्हणजे अ, थोडंसं त्यांची हे हेळसांड होते. म्हणजे कारण की आरोग्याच्या बाबतीत कसं होते की अ, घर नसल्यामुळे एकत्र राहणं किंवा अ, मिळून राहत असल्यामुळे इन्फेक्शन एकमेकाचं होऊन त्यामुळे लहान मुलं, वयस्क जे असतात, बी पी शुगरचे पेशंट ते वाढतात, त्यांना त्रास व्हायला चालू होतो. त्याच्यानंतर अ, जेवण किंवा पाणी हे असतं वेळेवर, पण ते अ, पचत नसल्यामुळे त्यांना क- काही जणांना अतिसार, परत उलट्या किंवा पित्ताचा त्रास होतो.
हां.
साहेबांचं खरोखर कौतुक करावं तितकं थोडंच आहे, कारण की मी प्राथमिक आरोग्य केंद्र टाकळी ते दोन हजार आठ पासून कार्यरत आहे आणि आता हा माझ्या ड्युटीचा तिसरा महापूर आहे. मग ह्या पुरामध्ये खरोखर कारखान्याची एवढी साथ आहे की जनावरांचा चारा, लहान मुलं असू देत, वयोवृद्ध असू देत, त्यांना सकाळ संध्याकाळ जेवणाची सोय, त्यांच्या आंघोळीची सोय, परत त्यांच्या आरोग्याची सोय सुद्धा इथून केली जाते. आणि जनावरांना जनावरांना वेळेत चारा सुद्धा दिला जातो. एखाद्या वेळेस आमची ॲम्ब्युलन्स जरी बाहेर गेली असली तरी स्वतः कारखान्याची गाडी येऊन पेशंट रेफर करते, पेशंट पोच करते. त्यामुळं खरोखर हा कारखाना म्हणजे ह्या शिरोळ टाकळीवाडी परिसरातील आमच्या टाकळीच्या अंडर येणारी जी अकरा गावं आहेत त्या अकरा गावांसाठी पर्वणीच म्हणावे लागेल. आणि खरोखरच ते ह्या भागातल्या लोकांचे सगळ्यात मोठे भाऊ दादा म्हटलं तरी त्यांना वावगं ठरणार नाही.
हनुमंत पाटील. शहराची एक पाच का सहा मान लोक आहेत. आठशे दिवसाला सकाळी आठशे होत्यात आणि संध्याकाळी एक पाच सहाशे होत्यात. तर हे गेलेलं आम्हाला सा समाधान वाटायला आहे त्यांना. खरोखरच कौतुकास्पद काम चालू आहे त्यांचं आणि प्रत्येक वर्षी त्यांनी महापुराला असं त्यांचं नियोजन आणि असं त्यांचं कार्य कायम असंच आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.